घाटकोपरमधल्या गोंधळाप्रकरणी तीन जणांना आता अटक करण्यात आली आहे. सलमान मुफ्तीच्या अटकेच्या वेळी पोलीस स्टेशनच्या बाहेर त्याच्या समर्थकांनी, कार्यकर्त्यांनी राडा घातलेला होता. प्रक्षोभक वक्तव्याप्रकरणी मुफ्तीला गुजरात पोलिसांकडून घाटकोपरमध्ये येऊन अटक करण्यात आली होती आणि ही सगळी रात्रीच्या वेळची दृश्य आपण बघतोय. मुफ्तीच्या समर्थकांनी जोरदार राडेबाजी, घोषणाबाजी तिथे केलेली होती त्याच्या अटकेच्या वेळेला आणि या सगळ्या प्रकरणी आता तीन जणांना अटक करण्यात आली आहे. घाटकोपरमध्ये जो गोंधळ झालेला होता त्या सगळ्या प्रकरणी तीन जणांना आतापर्यंत अटक झाल्याची ही मोठी माहिती समोर येते आहे. तर सलमान मुफ्ती याच्या अटकेच्या वेळी पोलीस स्टेशनच्या बाहेर हा सगळा राडा झालेला होता. या प्रकरणी बोलूयात, निखिल चव्हाण आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. निखिल, तीन जणांना अटक झाल्याचं कळतंय, कोण आहेत हे तिघ जण, त्याबद्दल काही माहिती मिळतेय का?
नक्कीच यामिनी, काल घाटकोपर पोलीस स्टेशन येथून मुफ्ती सलमान अझहर यांना अटक केल्यानंतर त्यांना गुजरात येथे घेऊन जाण्यात आलं, परंतु जेव्हा त्यांना घाटकोपर पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्या ठेवण्यात आलेलं होतं तेव्हा मोठ्या संख्येने त्यांचे समर्थक पोलीस स्टेशन बाहेर एक जमाव केलेला होता आणि या जमावाच्या माध्यमातून घोषणाबाजी असेल तर प्रक्षोभक वातावरण आहे ते या ठिकाणी निर्माण केलेलं होतं.
हम्म हम्म
तर याच प्रकरणी आहे ती काही प्रमाणात जे गोंधळ आहे तो घालण्यात आलेला होता. पोलिसांना देखील धक्काबुक्की करण्यात आलेली होती, हुज्जत घालण्यात आलेली होती. या प्रकरणी तीन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे.
हम्म
मोठ्या संख्येने मॉब असून या ठिकाणी आता पोलीस सीसीटीव्हीच्या माध्यमातून देखील हे संपूर्णपणे तपास करू शकतात आणि त्यामध्ये आणखीन जणांना आहे ते ह्यामध्ये ताब्यात घेऊ शकतात. कलम तीनशे त्रेपन्न, तीनशे तीस, तीनशे बत्तीस आणि तीनशे छत्तीस कलमांतर्गत हे या, या ठिकाणी असलेला मॉब आणि त्यांनी घातलेला असलेल्या या राड्याबद्दल त्यांना या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पोलिसांकडून सीसीटीव्हीच्या माध्यमातून अधिकची चौकशी आहे ती केली जाऊ शकते. अजून कोण नागरिक आहेत या ठिकाणी प्रक्षोभक या ठिकाणी वातावरण निर्माण करत होते हे देखील पोलिसांकडून आता तपासलं जाईल. यामिनी.
अगदी धन्यवाद निखिल या सगळ्या अपडेटसाठी.